आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
सर्व पाहुणे मंडळी.
आमच्या गावाला, उत्तर सोलापूरला बरेचसे रस्ते पास करून दिलेले आहेत. भाऊनी सांगितल्याप्रमाणे बिरोबाच्या मंदिराला कलर पोस्ट केला.
उभं राहायचं आडवं आडवं साईडला. सर्व पाहुणे मंडळी. समोरच्या चार पाच महिलांना मी प्रत्येकांची नावं घेऊ इच्छित नाही. महिलांना विनंती आहे, आपलं एक फोटो सेशन होणार आहे, कृपया थांबा.
ते मालिका बघतीये, त्याचं अनुकरण करतीये. मग सांगा ना, सांगा, कसे घडतील शुभ
करण्याकरता आपल्या कल्पनेमध्ये आल्याबद्दल
मी सौ तृप्ती राजू खरे. मी आपले सर्वांचे येथे आज कार्यक्रम ज्यांनी आयोजन केले त्या आयोजकांचे आभार मानते. आज शिवछत्रपतींची जयंती संपूर्ण महाराष्ट्रात खूप जल्लोषात आणि उत्साहात साजरी होत आहे. सध्या प्रत्येक महिलेमध्ये जिजाऊ ही जागृत झाली पाहिजे. प्रत्येक महिलेच्या आतून शिवछत्रपती घडला पाहिजे, कारण की शिवछत्रपतींनी महिलांना मानाचं, सन्मानाचं स्थान मिळवून दिलेलं आहे. आज आपण मला येथे बोलवलं, जसं संजू भाऊंनी सांगितलं, संजू भाऊ त्याशी आले होते भजनाचं साहित्य घेण्यासाठी. आज पंढरपूरमध्ये वारी असल्यामुळे टाळ काही आम्हाला भेटत नव्हते. मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की टाळ आम्ही मागून घेऊन जातो आणि त्याच अनुषंगाने आम्हाला हळदी कुंकाचा कार्यक्रम घेता येईल, मला महिलांशी भेटता येईल, मला बोलता येईल. त्याप्रमाणे आज हा हळदी कुंकाचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. मला असं वाटतं की सर्वांना हळदी कुंकू आणि वाण मिळाला असेल. ज्याप्रमाणे भाऊंनी सांगितलं की माझे मिस्टर श्री राजू खरे हे मोहोळ मतदारसंघातील भावी उमेदवार आहेत. आता तुम्ही बघितलं असेल, भाऊंनीही सांगितलं की असा कोणताही आमदार नाही की तो जिंकून येण्याआधी मतदारसंघातली कामं तडीस नेत असेल. आधी मतदान करा आणि मग मी तुमच्या अडचणी दूर करतो. आतापर्यंत आपण असं बघत आलेलो आहे. पण माझ्या मिस्टरांनी तसं न करता 2019ला माझ्या मिस्टरांचं तिकीट लास्ट मोमेंटला कॅन्सल केलं गेलं. त्यामुळे माझ्या मिस्टरांनी यावेळेस कोणाच्याही दारात जाऊन तिकिटाची मागणी केलेली नाही. माझ्या मिस्टरांनी कामातून दाखवून द्यायचं ठरवलेलं आहे. आमदार कसा असावा आणि आमदाराची कामं कशी असावी याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माझे मिस्टर राजू खरे. तर सोलापूरला बरेचसे रस्ते पास करून दिलेले आहेत. भाऊंनी सांगितल्याप्रमाणे बिरोबाच्या मंदिराला कलर पोच केला, भजनी मंडळाचं साहित्य पोच केलं, आणखीन रथासाठी आणखीन मदत होणार आहे. माझी आपणास हीच विनंती आहे की आपण सगळेच सुज्ञ दिसता, त्यामुळे तुम्ही विचार करा. असं कधीच घडलेलं नाही की निवडून येण्याआधी जनतेच्या ज्या अडचणी आहेत ह्या पूर्ण केल्या जातात. आज मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी, या व्यतिरिक्त वैद्यकीय सेवा काय असेल, शाळेच्या काय अडचणी असतील, अंगणवाडीच्या काय अडचणी असतील, अशा बऱ्याच ह्या ना त्या कारणाने माझ्या मिस्टरांनी बऱ्याच लोकांना मदत केलेली आहे. माझी आपणास विनंती आहे, तुम्ही इतिहास मागे बघा तुम्ही की कोणी असा व्यक्ती किंवा कोणी असा आमदार नाही की जिंकून येण्याआधी तो लाखो करोडो खर्च करून कामं करून देतो. आणि जे काही आतापर्यंत आमदार झालेले आहेत ते सगळे बाहेरचे आहेत.
हा जो आमदार माझे मिस्टर राजू खरे हे तुमच्या मतदारसंघातील आहे. तुम्हाला अडीअडचणी आल्या तर तुम्ही लांबच्या आमदारांच्या इथे जाऊ शकत नाही तुमच्या अडचणी घेऊन. आता सध्याचे आमदार जे आहेत ते इंदापूरचे आहेत, एवढ्या लांब जाणं तुम्हाला शक्य नाही, पण गोपाळपूर तुम्हाला जवळ आहे. तुम्ही हक्काने तुमच्या आमदाराजवळ येऊ शकता, तुमच्या अडचणी मांडू शकता, तुम्ही भांडू शकता. पण मला वाटतं भांडण्याची वेळ माझे मिस्टर येऊ देत नाहीत. <laughs> माझी आपणास विनंती आहे, आपण मला येथे बोलवलं, पण जाता जाता तुम्हाला मी आणखीन एकदा विनंती करेन की यावेळेस तुम्ही चुकू नका आणि तुमचं मत वाया घालवू नका. आतापर्यंत तुम्ही बघितलं, माझ्या मिस्टरांनी तुमच्या विकासासाठी प्रयत्न केलेला आहे. जर जिंकून दिलं तर तुमच्या गावाचा ह्याच्याही पेक्षा जास्त विकास होईल. आणि तुम्ही असंच एक खणकर नेतृत्व तुम्ही निवडून द्यावं आणि असंच माझ्या आणि माझ्या मिस्टरांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं, आमचे हात बळकट करावे. आणि येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही पक्ष न बघता माणूस बघा, माणसाचं काम बघा आणि माझ्या मिस्टरांना भरपूर मतांनी विजयी करा.